नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
आज गणरायाच्या आरतीच्या प्रसंगी या जय भवानी चौकमध्ये आमचे सगळे सहकारी श्रीकांत घुले, राम दसपुते, बालाजी मुंडे, त्यांचे सगळे सहकारी सर्वच या उपस्थितीत, विवेक राठोड, या सगळ्यांच्या उपस्थितीत आज इकडे श्रीकांत घुले यांनी बोलवलेल्या या आरतीला उपस्थित आहे. या ठिकाणी मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की येणारं वर्ष आम्हाला सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटी जावं, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना.
फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना मूर्ती जय देव जय. रत्नाकर तो गौरा तो गौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडतळ मुक्त शोभतो बरा रुंदोने ते पूर्ण चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना वंदना सरळ सोना वक्र ते देना आश्रमाचा बाप्पा विसर्गा संकष्टी पावावे निर्माणे रक्षा सुरगण वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना वृत्ती जय देव जय. श्री गजानना पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार रे. सुंदर दिसतो सिंहासनी बारे फार रे तुला मोदक आवडे फार रे. भाद्रपदाच्या मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार रे. धूप दीप झाला आता कर्पूर आरती देवा कर्पूर आरती. रत्न सिंहासनी बसले गणाधिपती गणाधिपती झाला आता.
ला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.